निवड तुमची स्वप्नातील सुंदर घराची आता साकारेल phaltanमधील श्रीराम सिटीमध्ये. जानुबाई प्रॉपर्टीज आणि विश्वकर्मा ग्रुप निर्मित कलेक्टर एन ए दोन आणि चार गुंठ्यांचे ओपन बंगलो प्लॉट. phaltan नगरपालिका हद्दीत पाणी, ड्रेनेज व्यवस्था, स्ट्रीट लाईट, रस्ता आणि phaltan नगरीतील सर्वच मोक्याच्या ठिकाणांपासून काहीच मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या श्रीराम सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. तुमची आजची गुंतवणूक ठरेल भविष्याची नवी दिशा. संपर्क मोबाईल विनोद घाडगे नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार. हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya news Marathi.
नॉलेज ट्रेड फाउंडेशन विविध क्षेत्रातील उद्योजकांना आणि नव्या व्यवसायात नव्या स्वरूपात व्यवसाय करणाऱ्यांना वेगवेगळ्या मार्गाने प्रोत्साहित करत असते. तर आज आम्हाला खूप आनंद होत आहे, phaltan अशा एखाद्या रुरल ठिकाणी हा आम्ही एक उत्साह, हा एक सत्कार समारंभ आम्ही पार पाडलेला आहे. डॉक्टरेट पदवी मिस्टर राजकुमार कांबळे आणि राजेंद्र कांबळे या दोघांनाही एक रुरल भागातून चांगलं समाजकार्य केल्याबद्दल ही पदवी नॉलेज ट्रेड मार्फत, नॉलेज ट्रेड फाउंडेशन मार्फत आम्ही देत आहोत. त्याबद्दल ह्या दोघांचेही मनापासून आभार. आम्हाला इथे phaltan निंभोरे ठिकाणी बोलवलं आणि हा कार्यक्रम घेण्यास भाग पाडलं. स धन्यवाद.
डॉक्टरेट ही पदवी मिळाल्यानंतर नॉलेज ट्रेडनं सत्कार केला. हा भव्य सत्कार सोहळा म्हणजे डॉक्टरेट मिळाल्यानंतर पहिला जाहीर सत्कार सोहळा संपन्न झाला. आज चौदा तारीख हा सत्कार सोहळ्याला शंभर ते दोनशे लोक उपस्थित होते. ह्याच्यात मला इतका आनंद झाला की आपली सत्कार सोहळ्यात एवढी सहभागी लोक आहेत, phaltan तालुक्याचं नाव होते. याच कार्यक्रमाला माननीय श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर उपस्थित होते. त्यांनी माझा सत्कार केला, त्यांनी शुभेच्छा दिल्या, त्यांनी थोडंसं माझं कौतुक केलं. तेही त्याच्याबरोबर दिलीपसिंह भोसले साहेब हेही सत्कार सोहळ्याला उपस्थित राहिले. त्यांनीही माझा भव्य सत्कार सोहळा केला, त्यांनी कौतुक केलं, त्यांचे चार शब्द मोलाचे ठरले. असा सत्कार सोहळा माझ्या मतेनं खूप मोठा झाला. या सत्कार सोहळ्यातून जो ज्या ज्यामुळं मला डॉक्टरेट मिळालेले आहे ते साहेब गोट फार्म ह्या सत्कार सोहळ्यासाठी सगळ्यांना धन्यवाद देते, सगळ्यांचा आभार मानते आणि मी माझ्या वतीनं या सत्कार सोहळ्यात यांचा ऋणी राहीन. आणि हा सत्कार सोहळा म्हणजे माझ्याकरता एक शाबासकीची थाप आहे. पहिल्यांदा कौतुक करणारा phaltan तालुका माझ्या कामाचं कौतुक केलं आणि मला शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर मी हेही गाई ग्वाही दिली की ही डॉक्टरेट शेतकऱ्यांच्या जीवनात आर्थिक बदल करेल, आमूलाग्र बदल घडेल, शेतकऱ्यांचं जीवन उंचावेल, त्यांना एक उत्पन्नाचा मार्ग मिळेल आणि शेतकऱ्यांची परिस्थिती सुधारेल, जेणेकरून आत्महत्या होणार नाहीत ह्याच्यासाठी मी सातत्यानं काम करत राहणार आहे. आणि हाच सत्कार सोहळा झाल्यानंतर मला प्रेरणा मिळाली आणि त्यातून हे काम आंतरराष्ट्रीय पातळीवर जाईल याचा मला ठाम विश्वास आहे. त्यातून लोकांची बी कामं होतात, शेतकऱ्याचं उत्पन्न वाढतंय, सुशिक्षित बेकारांना नोकऱ्या मिळतात आणि देशाचं, राष्ट्राचं आर्थिक उत्पन्न निश्चित वाढेल. शासनाचं काम करतोय मी, शासनाला मदत करतोय मी, म्हणून शासनाकडनं म्हणून मला मदत होती. या सोहळ्यातून मी सगळ्यांचाच ऋणी आहे. धन्यवाद, धन्यवाद.
phaltanमधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी. तेव्हा आजच सहकुटुंब, सहपरिवार किंवा मित्रपरिवारासोबत विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, phaltan खुंटे रोड, phaltan. संपर्क मोबाईल बहात्तर अठराशे अठराशे अठ्ठ्याण्णव. जानुबाई प्रॉपर्टीज निर्मित कोणार्क ग्रीन पार्क, निसर्गाच्या कुशीत शांत आणि रम्य परिसरात असलेले बारामती phaltan रस्त्यालगतच आणि झपाट्याने विकसित होणाऱ्या पालखी महामार्गाच्या लगत एन ए प्लॉटचा भव्य प्रकल्प कोणार्क ग्रीन पार्क. हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. चला तर मग आपल्या स्वप्नातील घराचे नाते जुळवायला. बुकिंग संपर्क विनोद घाडगे, मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार. स्वप्नातील सुंदर घरासाठी phaltan शहराच्या जवळच आजच बुक करा collector N A open bungalow plots, Janubai properties निर्मित मोनिता ग्रीन पार्क मध्ये. वैशिष्ट्ये: शासन मान्य एन ए प्लॉटचा भव्य प्रकल्प, phaltanपासून पाच किलोमीटर अंतरावर, अंतर्गत वीस ते तीस फुटी रस्ते, मुख्य आणि अंतर्गत रस्त्यालगत वनराई, प्रोजेक्ट तार कंपाऊंड, दोन हजार ते सात हजार स्क्वेअर फुटांचे प्लॉट्स, निसर्गरम्य, शांत, सुंदर, सर्व सोयींयुक्त परिसर, प्रतिगुंठा नऊ पॉईंट नव्याण्णव लाखापासून पुढे. साईट पत्ता सर्वे नंबर वीस सहा, मौजे ठाकूरकी, गोळेगाव गावठाण शेजारी, phaltan. बुकिंग संपर्क विनोद घाडगे, मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार. ऐतिहासिक phaltan शहरामध्ये भर घालण्यासाठी सज्ज झाले आहे Shivparvati wholesale sari depot and readymade dresses, ज्यामध्ये लग्न समारंभाच्या बस्त्यासाठी नामवंत कंपन्यांच्या साड्या हव्या तेवढ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध. याशिवाय नवरी मुलीचा शालू, नवरदेवाला हवा तसा नवरदेवाचा पोशाखही असंख्य व्हरायटीमध्ये आपणास मिळेल. एवढेच नाही तर घागरा आणि इतर fancy dresses, children wear, men's wear, ladies wear आणि सर्व काही एकाच दालनाखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण ते म्हणजेच Shivparvati wholesale sari depot and readymade dresses. पत्ता बारामती चौक, रविवार पेठ, phaltan. संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव चौतीस बावीस पस्तीस एकोणपन्नास.
विश्वासाचे पंख अन
आकाशी भरारी,
डिजिटल नॉलेज सोबत आता
सॉफ्ट स्किल्स हो जरुरी.
आंतरराष्ट्रीय दर्जाचा परिपूर्ण computer course M S C I T.
कारण आता एम पी एस सीच्या विविध पदांसाठी M S C I T बरोबर आवश्यक असणारा महाराष्ट्र शासनाचा typing course doctor B R Ambedkar I I T मध्ये उपलब्ध झाला आहे. याशिवाय नवीन युगातील आर्टिफिशियल इंटेलिजन्स मधील लर्निंगचे प्रात्यक्षिक आपण शिकणार आहात M S C I T मध्ये, तेही आमच्या रोबोटच्या माध्यमातून.
दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी उन्हाळ्यातील स्पेशल बॅचेस आजच संपर्क साधा.
Doctor B R Ambedkar I I T मध्ये. पत्ता doctor B R Ambedkar I I T, Monita garden, पहिला मजला, लक्ष्मीनगर. वेळ सकाळी सात ते सायंकाळी सात वाजेपर्यंत. तुमची निवड, आमची साथ, यश हमखास.